बघा मुलांना, आपल्याला सातशे अठ्ठावीस दशक, आठशे ब्याण्णव शतक अशा प्रकारची उदाहरणं शिष्यवृत्ती वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये येत असतात. मग आपल्याला त्याची संख्या बनवता आली पाहिजे, रूपांतर करता आलं पाहिजे. मग त्यासाठी आपण एक युक्ती तुम्हाला मी सांगणार आहे आणि दोन प्रकारे दोन क्लुप्त्यांनी आपण ही उदाहरणं सहज सोडवू शकतो. आता बघा, सातशे अठ्ठावीस दशक, सर्वांना दशक माहिती आहे का? हो. दशक म्हणजे काय? दहा. मग दशक म्हणजे दहा तुम्हाला माहिती आहे. दशक म्हणजे काय? दहा. मग हे काय सांगितलंय? सातशे अठ्ठावीस दशक. सातशे अठ्ठावीस दशक लिहून घ्यायचे आणि दशक म्हटल्यावर दशकावर किती शून्य असतात? एक शून्य. तेवढा एक शून्य दशकाचा इथे ठेवून द्यायचा. कोणती संख्या तयार झाली? सात हजार दोनशे ऐंशी. आता दुसरं उदाहरण आहे बघा, आठशे ब्याण्णव शतक. आता तुमच्या तुम्हाला कल्पना आली असेल की आपल्याला कोणती संख्या माहिती असणं आवश्यक आहे. शतक म्हणजे काय? शतक म्हणजे काय? शंभर. मग किती शंभर? एवढे. मग ते लिहून घेतले आठशे ब्याण्णव शतक. शतकामध्ये किती शून्य असतात? दोन. पुढे ठेवून दिले. आता कोणती संख्या तयार झाली? ती म्हणजे एवढे शतक. मग वाचा संख्या एकोणनव्वद हजार दोनशे. सोपं वाटतं का? नऊशे बत्तीस हजार. ही संख्या मला कोण करून दाखवतं? कोण करून दाखवतं? प्राप्ती. ये प्राप्ती. ही संख्या आपल्याला आपण जी ट्रिक्स आता दोन उदाहरणांमध्ये वापरली, तिसऱ्या उदाहरणात आपल्याला प्राप्ती करून दाखवत आहे. ये. सर्वात पहिले काय करायचं, इकडं त्यांना बघू दिसू दे. हा, पहिले काय करायचं? संख्या
नऊ नऊ लाख ती बत्तीस हजार.
गुड. कोणती संख्या तयार झाली? नऊ लाख बत्तीस हजार. आता सदोतीस दस हजार याचं सुद्धा आपण तसंच घेणार आहे. दस हजार म्हणजे इथं दस हजार लिहून घ्यायचे. आता दस हजार आहे का नाही खात्री करायची. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार. बऱ्याच वेळा शून्यांमध्ये गफलत होते. जशी जशी संख्या मोठी होत जाते तसं तसं आपल्या कशात गडबड होते? शून्यांमध्ये. मग बघा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार झाले का बरोबर दस हजार? मग सदोतीस हजार लिहिले आणि दस हजार वर किती शून्य असतात? चार. तेवढे इथं ठेवून आता बघा वाचा किती झाली? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. म्हणजे इथं काय आले? लक्ष, तीन लक्ष सत्तर हजार अशी संख्या तयार झालेली आहे.